नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही जो आपल्याला प्रयोग सांगणार आहोत हा प्रयोग आहे मोरपंखाचा. हा जर आपण प्रयोग केला तर मित्रांनो आपली गेलेली प्रतिष्ठा आपल्याला वापस मिळेल, समाजामध्ये आपला मान सन्मान वाढेल आणि आपण जे गोष्ट म्हणाल ते समोरची व्यक्ती शंभर टक्के मानेल, त्याचा आदर करेल. तर मित्रांनो, हा अगम्य तंत्र आगमतंत्राचा खूप चमत्कारी प्रयोग आहे. तर ह्या प्रयोगाने आपण आपली प्रत्येक गोष्ट सत्य ठरवू शकता आणि समाजामध्ये सुद्धा मान सन्मान प्रतिष्ठा मिळवू शकता. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया की हा प्रयोग आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे. हा प्रयोग आपल्याला कोणत्याही शुक्ल पक्षाच्या एकादशीला करायचा आहे. एकादशीच्या दिवशी आपण सायंकाळी आपल्यासमोर एक पाट ठेवा, पाटावर पिवळ्या रंगाचे एक कापड टाका आणि त्यानंतर मोराचे पंख घेऊन त्या मोराचा पंखाचा डोळा अलग काढून घ्या आणि तो डोळा त्या पिवळ्या रंगाच्या कापडावर ठेवून त्याची पंचोपचारी पूजा करा. आणि पूजा केल्यानंतर आपण पूजेमध्ये ह्या मोराच्या पंखाला पिवळी अक्षता आणि पिवळे फूल अवश्य वाहा आणि त्यानंतर आपल्यासमोर हा जो मंत्र आहे हा मंत्र त्यावर अकरा माळा म्हणायचा आहे आणि ही साधना आपल्याला अकरा दिवस करायची आहे. तर हा मोराचा पंख सिद्ध होईल आणि समोर आपल्याला आपल्या कार्यामध्ये ह्याचा उपयोग करता येईल. तर मित्रांनो, मंत्र आपल्यासमोर आहे. मंत्र आहे ओम ह्रीं त्रिलोकनाथाय मम त्रिभुवन वशीकरणम कुरु कुरु स्वाहा. तर खाली श्लोकामध्ये लिहिलेलं आहे, इदं मंत्रेण अभिमंत्रितम मयूरपिच्छ धारयेन कंठिवा भुजौ त्रिभुवन वश्यंती निसंशय. म्हणजेच मित्रांनो, ह्या मंत्राचा मोरपंखावर ह्याला मोरपंखाला या मंत्राने अभिमंत्रित करून ह्या मोरपंखाला आपण काळ्या कापडामध्ये बांधून ह्याचे ताईत बनवून आपल्या गळ्यामध्ये, आपल्या कमरेला किंवा आपल्या उजव्या दंडाला जर आपण बांधाल तर मित्रांनो आपली गेलेली प्रतिष्ठा पुन्हा मिळेल. समाजामध्ये आपल्याला सर्व प्रकारचा मान सन्मान प्रतिष्ठा मिळेल आणि आपला एकही शब्द कोणीही खाली पडू देणार नाही. आपल्या शब्दाला सगळे मान देतील आणि आपण जे म्हणाल ते सर्व लोक सत्य समजतील, खरे मानतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा खूप चमत्कारी प्रयोग आहे. हा प्रयोग करून आपण ह्याचा लाभ घ्या आणि ह्या प्रयोगाने सर्वजण आपली प्रत्येक गोष्ट मानतील, आपल्या गोष्टीला मान देतील, सन्मान देतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे मान सन्मान प्राप्त करण्यासाठी निश्चित हा प्रयोग करा.
कमेंटमध्ये आपली राय अवश्य द्या. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.